हो. तात्या, तुझ्या ह्याला हे नाही आलं, बातमीला टीव्ही नाही आली.
कशाला काय नाही आलं? म्हणजे
टीव्हीला बातमी नाही आली.
अरे काय झालं?
काय झालं म्हणजे ते सांगतोय ना तुला, तू इथं बस ना तात्या. तात्या विषय आहेत ना.
काय सिरियस आहे मागासपासून भाडं पाऊस सिरियस.
तात्या, पुण्यात रोग आलाय.
हा
तात्या, पुण्यात रोग आलाय.
सांग सांग.
प्रेम रोग.
हा
हा
हा हा हा प्रेम रोग आलाय.
म्हणजे
म्हणजे अरे तो मध्ये नाही खतरनाक आहे, माहिती नाही का तुला?
किती खतरनाक?
राहुल्या सांग रे.
कोण मी?
हा किती?
लय खतरनाक आहे, लय.
हा हा
अख्खा बुलढाणा काबीज करणे एवढा खतरनाक आहे तात्या.
हा
तो करोना कसा असा अंगाला अंग लावल्या व्हायचा, तसाच हा प्रेम रोग एकशे त्रेचाळीस.
होय
हा
एकदा का एखाद्या माणसानं एखाद्या माणसाच्या डोळ्यात चौदा सेकंद बघितलं की हा रोग होतोय, आणि हा रोग झाला की माणूस कुठं बी असू दे, डायरेक्ट झेड ब्रिज वर जातो आणि सगळं उघड्याव करतो.
बघितलं होतोय. हा हा हा
उघड्या करतो.
हा घे की समजून जरा, लेडीज पण येतात तात्या.
काय करतो?
हा अरे तात्या, हा रोग येत ना चीनवाल्यांनी बनवलाय, चीनवाल्यांनी.
यांच्या आईला गोड.
कोणा नाही तात्या, कुत्र्याचे गुणधर्म मिक्स केले. माणसं आहेत ना अशी भाद्रपद लागल्यासारखी वागायला लागली तर.
हा
इकडे बघ तात्या, ए,
नको
तात्या ती बघ. नको
नको
हा नको तात्या नको. अरे सगळीच्या सगळी माणसं इडी झाल्यात रे, इडी.
येडी झालेत म्हणजे? अरे कितीतरी जणांनी ना ते झेड ब्रिज वरून खाली उड्या मारल्यात.
हा
हे तर काहीच नाही. अरे कितीतरी जणांचे खून झालेत, खून.
हा
हे तर काहीच नाही. अरे किती जणांचे ना फ्रीज मध्ये तुकडे घावले, तुकडे.
अरे हे तर काहीच नाही तात्या, तुला सांगतो ना,
हा?
आपला म्हणजे पुण्यात आहे.
माझ्या पुणे, अरे माझ्या पुणे ते माझ्या बरोबर गाडी गाडीकडे पुण्याला जाऊ चल.
हा. ए तात्या, हा डोळा तुला बी येत.
अ, म्हणजे
झेड ब्रिज उघडा कसा दिसशील तू? ये
अरे मग पोराला पुण्यात ठेवायचं होय? मग आज कसं हा?
काय करायचं तात्या? अरे लो रोग लय ना, रोग लय डेंजर आहे तात्या.
हा
हे साठ वर्षाचं म्हातार हे पंधरा वर्षाच्या पोरीला घेऊन पळून गेले. त्याचा मला व्हिडिओ कॉल आलता, तोंडाने नाही असा अंगाने बोलत, अंगाने. मला म्हणलं कुठं तरी वळवळतय, कुठं तरी दडदडतय, डोळ्यात चंद्र दिसतोय, स्वप्नात समुद्र येतोय. त्याची अख्खीच्या अख्खी बॉडी अशी व्हायब्रल झाले तात्या.
हा
एवढं सगळं बॉडीने बोलत होतो होय?
हा
ए तात्या, रोग किती खतरनाक आहे, तोंडाने बोलूनच देत नाही, सगळं कसं डोळ्यांनी.
रावल्या मग म्हणजे फोन लावला.
हा बोल ना.
ए, एक मिनिट काढा इकडे, येळ लागतो का नाही?
वय म्हणतंय, धडधडतंय म्हणतंय, आम्हाला काय कळलं?
हा, तुरंत व्हायब्रेट होतो जरा. जातो जातो लावतो लावतो.
लाव, लाव, लाव. ये ये पाहू नको आणि ये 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 बाबा उघडा होऊ नको. आणि आणि लिंबोणीच्या झाडा माग चंद्र, स्वप्नात चंद्र बघू नको. ए ए, ए पोरा, काळजी करू नको, बाग देत आहे तुझा येतो.
हा. हा.
तात्या, तात्या,
मांद्या मांद्या,
हे तात्या नमस्कार करतो.
ए भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला पोराची, आवड तुला पोराची, पोराच्या लग्नाची.
ए भोळ्या.
ए गण्या, त्या जाड्या जुड्या माणसाला तू ओळखतो का रे?
तात्या, तुझ्या ओळखीचा आहे का रे?
तात्या सरप्राईज दे.
अरे माझ्याकडे लावले बापाची आईची ती पाहिजे होती तुझी बाणगुळा लो तुम्हाला.
तो बी तात्या
शांत शांत तात्या, बस इथं.
तिकडं.
तात्या श्वास घे, श्वास.
श्वास घे.
अरे श्वास.
बस इथं बस, शांत. हा तात्या, अरे गंमत करत होतो.
अरे असली कसली गंमत? जीव जागा राहिला नव्हता माझा.
ए तात्या, तू जीव जाग्यावर आहे, तुला काय होतं या? इथं आम्ही दोघं असताना याला काय होऊन दिलं?
हा, मग काय? अरे म्हणजे.